पण हा निरोप नाही, तर ही आहे नव्या सुरुवातीची नांदी. कॅलिडोस्कोप हा अंक जरी आज पूर्ण होत असला तरी हा प्रवास इथेच थांबत नसून एका नव्या वळणावर आला आहे. या अंकातील प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत प्रेमाने पोहोचवली आणि तुम्हीही त्याला तितकाच भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. लवकरच काही नव्या कल्पना, नवे विषय आणि आगळा वेगळा रंग घेऊन आम्ही पुन्हा भेटणार आहोत. तेव्हा असेच सोबत रहा. आणि हा अंक कसा वाटला? तुम्हाला आवडला का? कुठले व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडले? तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे किंवा विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे सर्व आम्हाला जरूर कमेंट करून कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी मार्गदर्शक आहेत, त्यामुळे कमेंट्स नक्की करा आणि हे व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका. लोभ असू द्या. कॅलिडोस्कोप संपादन टीम आणि समस्त याबायका.